नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना जय महाराष्ट्र, जय शेतकरी राजा. तर आपलं Guru Krupa चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमच्या सपोर्टमुळंच माझं इथपर्यंत चॅनल आलेलं आहे आणि आणखीही सपोर्टची मला आवश्यकता आहे. तर बघा, आमच्या गावात सेवेदारीचे खूप असे ब्लाऊज आलेत, तर ते ब्लाऊज एकामागं एक एकामागं एक चालू आहे शिवणं. आणि आता उन्हाळा म्हणल्यावर ओलं कुरडई सांडई पापड हे करायचे दिवस, त्यातल्या त्यात ही गडबड. आणि शेतकरी म्हटल्यावर आपले कामाचं नियोजन तर असं असतं, काही शेतातलं घरचं आणि हे कामं बघून बचत गटाचं काम तुम्हाला तर व्हिडिओच्या माध्यमातून कळतंच माझे कामं कोणकोणते आहेत. आणि आता ब्लाऊज पण भरपूर शिवणं झालेत आणि सेवेदारी महिलांनी भरपूर म्हणजे अशा छान प्रकारे साड्या घेतल्यात. एक सॅम्पल आहे आपल्याकडं, तर बघा किती छान अशा त्यांनी सेम टू सेम 25-30 जणींनी अशाच साड्या घेतल्यात आणि कॉम्बिनेशन म्हणून त्याच्यात अशी एक प्रकारचं ब्लाऊज निघलं आहे. तर प्रत्येक महिलेचे आणि त्यांनी एक रूल ठेवला, प्रत्येकीनं लांबच ब्लाऊज शिवायचं. तर जितके पण ब्लाऊज आहे माझ्याकडं तर टोटल ब्लाऊज लांब शिवणं आहे. लांबाईचा ब्लाऊज एकदम साधा सिंपल, त्याला नो गळा नो काही, म्हणजे काही डिझाईनचे गळे नाही, काही नाही काही नाही, कारण त्यांचा रूल आहे की प्रत्येकीचं ब्लाऊज सारखं आणि लांबाईचं. तर हे शेगावचे सेवेदारीच्या महिलांचे ब्लाऊज आहेत आणि ह्या अशा प्रकारे साड्या, याला लाल लेसचं कॉम्बिनेशन, लाल ब्लाऊज. तर बघा, तर आता 5-6 ब्लाऊज शिवून झाले सेवेदारींचे, अजून 7-8 ब्लाऊज शिवायचे बाकी, अजून काही शिवायला यायची बाकी आहेत. भरपूर अशी गडबड आहे. आपल्या कुरड्यांचा विषय म्हणजे उद्या कुरड्या पण आहे, तर सर्व कामं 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 एकच एकच. तर चला, आणि असाच सपोर्ट असू द्या, माझ्या मागं तुमचा भरपूरच सपोर्ट आहे. तर सर्वांची मी पुन्हा एकदा धन्यवाद, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आपलं 62,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर सर्वांना माझा नमस्कार.